Bhosari विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांचा आज दिघी परिसरात प्रचाराचा प्रारंभ होत आहे. त्या अगोदर जर आपण पाहिलं तर मोठी तयारी झालेली आहे. आपण पाहतोय माझ्या मागे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, ते देखील या प्रचारात आता सहभागी झालेत. मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांचा देखील प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. बाबा, काय नाव आपलं?
साहेबराव साधू वाळके.
आपण पाहतो तर दिघीमध्ये थोड्याच वेळात अजित गव्हाणे यांचा प्रचार सुरू होतोय. कशा पद्धतीची तयारी झाली? तुम्ही ज्येष्ठ नागरिक देखील सहभागी झालात, काय सांगाल?
चांगली तयारी झालेली आहे. अजित गव्हाणे निवडून येणार आहे.
100% निवडून येणार?
100% निवडून येणार.
का विश्वास वाटतो एवढा?
विश्वास वाढतो, येणारच आहे.
येणारच आहे 100%.
येणार आहे.
बर. तुम्ही देखील सहभागी झालात, एक विश्वास घेऊन तुम्ही आलात त्या ठिकाणी की अजित गव्हाणे आमदार होतील, काय सांगाल?
काय नाही, तडफदार नेते आहेत.
तडफदार नेता आहे. बर.
अगदी सगळ्या बाबतीत संपूर्ण असं सगळं ज्ञान आहे आणि 100% नेते.
काय वाटतं अजित गव्हाणेंबद्दल?
अगदी चांगलं वाटतं, अगदी व्यवस्थित वाटतं, बरं वाटतं आहेत आणि तसे नेते पण आहेत.
चांगलं. बर. आणखी काही ज्येष्ठ नागरिक आहे? बाबा, काय नाव तुमचं?
बाळासाहेब गंगाराम लांडे.
बर. आपण पाहतो इथं 10 वर्ष दुसरे आमदार होते, आता सगळ्यांना इच्छा आहे की अजित गव्हाणे आमदार हवेत, काय अपेक्षा आहेत?
हो, सर्वांची अपेक्षा आहे अजित गव्हाणे आमदार व्हावे म्हणून.
हा. बर.
त्यांचं काम चांगलं आहे. तळागाळातून गरीब गरिबांचे, गोरगरिबांचे नेते ते असल्यामुळं त्यांना चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आणि ते निवडून येतील.
हा. बर. तुम्ही ज्येष्ठ नागरिक काय आवाहन करा? तुम्ही अनेक वर्ष हा मतदारसंघ पाहिलेला आहे, भोसरी विधानसभा, अनेक आमदार या ठिकाणी पाहिलेले आहेत. तुम्ही मतदारांना काय आवाहन करा?
नाही, जो माणूस काम करतो, ज्याचं काम आहे त्यांना आम्ही मतदारांना बोलणार, चांगल्या प्रकारचं काम असेल त्या उमेदवाराला निवडून द्या.
हा. बर.
त्यापैकी अजित गव्हाणे चांगलं काम करतोय.
बर. इथे 10 वर्ष भाजपचे विद्यमान आमदार राहिलेले आहेत. काय कुठले प्रश्न या ठिकाणी रखडलेले आहेत, जे आश्वासन दिलेत पूर्ण नाही झाले असं म्हणतात काही लोक?
आज जनतेचा कोल जो आहे तो अजित गव्हाणेच्या बाजूने आहे.
बर. यंदा तुम्हाला अजित भाऊ पाहिजे?
हो.
बर. काय वाटतं 23 तारखेचा काय निकाल असेल यावेळेस?
अजित भाऊ निवडून येणार.
येणार 100%?
100%.
बर. आता काय नाव तुमचं?
शिवाजी वामन आसवले.
बर. आपण पाहतो आता निवडणुका लागल्यात, सगळे जोरदार तयारी सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीकडनं. अजित गव्हाणेंचा थोड्याच वेळ इथं प्रचार दौरा सुरू होणार आहे, कशी तयारी झाली?
नाही, अजित गव्हाणेंचं शांत स्वभाव आणि एखादं काम सांगितलं का ते तात्परतेने लगेच करतात.
हा. बर.
मग कामाच्या बाबतीत त्यांचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
बर.
आणि ते गावचा विकासाचं जर पाहिलं तर मागच्या 10-20 वर्षामध्ये फक्त नावाला विकास आहे. रस्त्या शहरात ट्रॅफिक वाढलेली आहे. ट्रॅफिकचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न फक्त आश्वासन देऊन पूर्ण नाही झालेला.
बर.
त्यामुळे
हे अजून कोणते प्रश्न होते या दिघी परिसरात जे आश्वासन दिले त्या आमदारांनी पण पूर्ण नाही झाले?
24 तास पाणी देणार म्हणून सांगितलं आणि अजूनपर्यंत पाणी नाही, तेवढं वेळ तर ते थोडं वेळ.
बर.
आणि रस्त्याचा प्रश्न तर ट्रॅफिक प्रत्येक चौकात ट्रॅफिक जाम होते.
बर.
रस्ता लोकांना त्या सुविधा पाहिजेत ना, पाणी आणि रस्ते व्यवस्थित, जे वेळेवर माणूस घरात पोचू शकतो.
म्हणजे मूलभूत सुविधा त्याच्यापासून भोसरीकरांना वंचित ठेवलं.
नाही नाही, दिघीकरांना थोडक्यात आता 10-20 वर्ष होत आली की नगरपालिकेत गाव जाऊन अजून तसा म्हणावा असा विकास नाही. लोकसंख्या वाढली, त्या प्रमाणात काम नाही झालं.
आता दिघीची परिस्थिती पाहता असं वाटतंय का की दिघी आपलं ग्रामपंचायत आहे का महानगरपालिकेचा भाग आहे, काय वाटतं?
नाही, महानगरपालिकेचाच भाग आहे, पण ग्रामपंचायत गेल्यानंतर जे वाटलं होतं की प्रगती होईल तेवढी नाही झाली.
आपण पाहतोय काही ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत होते. थोड्याच वेळात या ठिकाणी भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचाराला सुरुवात होणार आहे. त्याआधी जर आपण पाहिलं तर काही ज्येष्ठ नागरिकांनी या ठिकाणच्या विद्यमान आमदारांवर आरोप देखील केलेत की दिघीचा कुठेतरी विकास झालेला नाही, कुठेतरी मूलभूत सुविधांपासून दिघीकरांना वंचित ठेवण्यात आलं. कॅमेरामॅन मंदार शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज चिंचवड.